नमस्कार सर्वांना. आज तुरीच्या सोल्याची भाजी बनवते. त्याच्यासाठी साहित्य काय लागते बघा. तुरीचे सोले, हिरवी मिरची, लसूण, सांबार, तेल, मीठ आणि मिरची. ही शेरण्या चिरून घेतल्या आणि हे त्यात टाकायच्या. आता सोले भाजायची तयारी. चूल पेटली, सोले भाजून घेते. सोले भाजून झाले, आता काढून घेते. आता मिरच्या भाजून घेऊ. मिरच्या भाजून घेतल्या, आता हे सर्व आता काढून घेते. आता हे सर्व वाटून घेते पाट्यावर. आता पाटा धुवून घेऊ आणि हे वाटून घेऊ. आता वाटासाठी मी सोले, मिरच्या सर्व साहित्य घेतलं. आता वाटून घेते. आता सोले वाटून झाले, आता काढून घेते. फोडणीची तयारी करते. तेल टाकून घेते फोडणीला. आता लसणाच्या पाकळ्या टाकते. आता लसण तळला, आता हे टाकून घेते. आता भाजीत पाणी टाकते. आपल्याला जशी आवडते तशी पातळ घट्ट, पातळ छान लागते ही भाजी. आता मीठ टाकून घेते. आता ह्या उकडलेल्या शेरण्या आहे, ह्या टाकून घेते ह्याच्यात. सांबार टाकते असा. छान भाजीला उकळी आली. आता आता उतरून घेते. याच्या संग भाकर करते छान.
चला, सोल्याची भाजी तयार झाली, भाकर तयार झाली. खायला सर्वजण या. माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.